नवयुग मित्रमंडळ आणि आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्टने आयोजित केलेल्या दहीकाला उत्सवात सामाजिक भान राखलं जाणार आहे. चौथ्या थरापासून 9 थर लावणाऱ्या सर्वच गोविंदा पथकांना आयोजकांकडून बक्षिसं तर दिली जाणारच आहेत, शिवाय मुख्यमंत्री सहायता निधीस 1,11,111 रुपयांचं आर्थिक सहाय्य देखील केलं जाणार आहे. गौरव स्वीटसमोर अर्थातच टिकुजिनीवाडे येथे भारतीय जनता पार्टी ठाणे शहर पुरस्कृत नवयुग मित्र मंडळ व आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्ट आयोजनाने मंडळाचं संस्थापक भाजप ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष रमेश आमरे व माजी नगरसेविका मंडळाच्या कार्याध्यक्ष स्नेहा रमेश आमरे, मंडळाचे मार्गदर्शक सरचिटणीस आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्ट संस्थापक डॉक्टर सागर आमरे यांच्या पुढाकारातून टिकुजिनीवाडी येथील सर्कलजवळ हा दहीकाला उत्सव साजरा होणार आहे. या उत्सवाचे यंदाचे 21वं वर्ष आहे. या उत्सवास 15 ऑगस्टच्या मध्यरात्री कृष्ण जन्मोत्सवाची सुरुवात होणार आहे. 16 ऑगस्ट रोजी दहीहंडी फोडण्यासाठी ठाणे मुंबईतील अनेक गोविंदांना निमंत्रित करण्यात आलं असून 1,11,111 रुपयांचं पहिलं पारितोषिक विजेत्या पथकास देण्यात येणार आहे. तसेच 4, 5, 6, 7 थरांच्या पथकांना देखील विशेष पारितोषिकं, 7 थर लावणाऱ्या पथकास स्नेहाताई नारीशक्ती गौरव पुरस्कार, 8 थर लावणाऱ्या गोविंदा पथकास मनोज सिंग थर संघ सन्मान पुरस्कार आणि 9 थर लावणाऱ्या पथकास शंकर पवार मनाचा गोविंदा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तर तसेच या प्रसंगी मुख्य अतिथी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार असून नवयुग मित्रमंडळातर्फे मुख्यमंत्री सहायता निधीला 1,11,111 रकमेचा धनादेश फडणवीस यांच्याकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. त्याचबरोबर राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याची माहिती देखील यावेळी सागरजी आमरे यांनी दिली आहे.
वैशिष्ट्य म्हणजे आता सरकारने जी नियमावली दिलेली आहे त्या नियमावलीप्रमाणे आपण स्टिक राहिलेलो आहे. म्हणजे नवयुग मित्र मंडळाने कधीच नियमाचं उल्लंघन केलं नाही असं नाही आहे, पण आता शासनातर्फेच नियम आलेले आहेत त्यामुळे आपण ते नियम फॉलो केले आहे. म्हणजे सर्व गोविंदा पथकांना विमा हा कंपल्सरी ठेवलेला आहे. वयाच्या 14 वर्षानंतरच वरचा जो गोविंदा चढणार आहे त्याला अलाव केलेला आहे. त्या व्यतिरिक्त सांस्कृतिक पारंपरिक जी जोपासना ठेवायची असते ती आपण ठेवलेली आहे. तर मग त्याच्यामध्ये झालं लावणी नृत्य ठेवलेलं आहे, मग डान्सेस ठेवलेले आहेत, तसेच लहान मुलांसाठी बबल शो आपण अरेंज केलेला आहे, मग CO2 blast ठेवलेले आहेत, CO2 gun ठेवलेले आहेत. म्हणजे जेणेकरून आकर्षणासाठी जे कोणी उभे पण आहेत, जे म्हणजे जे लोक येतात की दहीहंडी आपली बघण्यासाठी, त्यांचं पण मनोरंजन व्हावं याची आपली दक्षता आपल्या मंडळाने घेतलेली आहे. बक्षिसाचं स्वरूप मी जसं नोंद केलं की प्रथम पारितोषिक 1,11,111 प्लस आकर्षक चषक, 1 लाख किमतीची चषकेच आहेत फक्त. 5, 6, 7 थरांच्या पथकांना विशेष पारितोषिक ठेवलेलं आहे. 7 थर जे महिला गोविंदा पथक आहे त्यांना स्नेहाताई नारी शक्ती गौरव पुरस्कार आहे. 8 थर मनोज सिंग थर संघ सन्मान असेल. 9 थर शंकर पवार मानाचं गोविंदा पथक. 5000 गोविंदा पथकांसाठी जसं आपण दरवर्षी ठेवतो याही वर्षी आपण त्यांच्यासाठी जेवण हे अवलंबून केलेलं म्हणजे जेवण अल्पोपहार ठेवलेला आहे. गोविंदा पथकांची नियमावली जी म्हटली की त्याच्यामध्ये आपण 4, 5, 6 आणि 7 थर लावण्याकरिता एक संधी आपण देण्यात आलेली आहे.
8 आणि 9 थरांना, म्हणजे 8, 9 आणि ज्यांना 8 आणि 9 थर लावायचे असेल त्यांना आपण एकपेक्षा जास्त संधी देणार आहोत. आणि ज्या गोविंदा पथकांना सेफ्टीसाठी सगळी अरेंजमेंट आहे, म्हणजे मॅट झालं किंवा मग जो गोविंदा पथक एकदम गोविंदा जो वरती चढणार आहे त्याच्यासाठी आपण जॅकेट पण विथ क्रेन अवेलेबल करून दिलेला आहे. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आपण 1,11,000 म्हणजे 111 रुपयांचा आपण चीफ मिनिस्टर फंड आपण रिलीफ फंड म्हणून आपण यावेळी डिक्लेअर करतोय. तो आपण या गोविंदा पथकांच्या मार्फत किंवा गोविंदाच्या मार्फत जेव्हा पण आपले CM sir visit करणार आहेत त्यांना आपण हँडओव्हर आपण हे आपल्या मंडळातर्फे आपण करणार आहोत. प्राईस मी तेच परत तेच सांगू इच्छितो, आपण जे पारितोषिक ठेवलेले आहेत ते वेगळे आहेत आणि हा जो रिलीफ फंड आहे तो वेगळा आहे. परत याची नोंद घ्यावी, हा रिलीफ फंड आपण मंडळातर्फे चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये आपण देणार आहोत. हे गोविंदाचं विशेष विशेष म्हणून आपण हे जे म्हणजे ह्या जो कार्यक्रम आहे त्याचं वैशिष्ट्य म्हणून आपण हे ऑर्गनाईज केलेलं आहे.